नमस्कार मित्रांनो, अनेक कलाकारांचे लहानपणीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या दोन मराठी कलाकारांच्या फोटोने लक्ष वेधून घेतलं आहे. या फोटोतील दोन मुलांना आपण ओळखलं का? आता 20 वर्षांनी मराठी सिनेमासृष्टी गाजवत आहेत हे अभिनेते. तर चला जाणून घेऊया कोण आहे ते अभिनेते व्हिडिओच्या शेवटपर्यंत. फोटोत दिसणारी दोन मुलं आज मराठी सिनेमासृष्टी गाजवत आहे, पण हा फोटो पाहून आता त्यांना ओळखणं कठीण आहे. हा फोटो 20 वर्षांपूर्वीचा आहे. फोटोत दिसणाऱ्या या दोन कलाकारांनी 20 वर्षांपूर्वी एका सिनेमात एकत्र काम केलं होतं. आता पुन्हा या योगायोग जुळून आल्यामुळे अभिनेत्याने 20 वर्षांपूर्वीची ही आठवण शेअर केली आहे. या फोटोत दिसणारे हे दोन कलाकार म्हणजे सिद्धार्थ चांदेकर आणि अमय वाघ. सिद्धार्थ आणि अमयच्या करिअरच्या सुरुवातीच्या काळातील हा फोटो आहे. कवडसे या सिनेमात त्यांनी एकत्र काम केलं होतं. आता ते फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सिद्धार्थ चांदेकर अमय वाघ सोबतचा हा फोटो शेअर करत पोस्ट लिहिली आहे. 20 वर्षांपूर्वी आम्ही एकत्र आमच्या करिअरची सुरुवात केली. कवडसे हा आमचा दोघांचाही पहिला सिनेमा. त्यात आम्ही एकमेकांना सांभाळून घेणारे भाऊ होतो. आता परत 20 वर्षांनी तेच भाऊ, तेच प्रेम पुन्हा फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमात पाहायला भेटणार आहे, असं त्याने पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्याच्या या पोस्टवर अमय वाघने कमेंट केली आहे. सिद्धार्थ आणि अमय फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेते सिद्धार्थ चांदेकर आणि अमय वाघ यांच्या लहानपणीचा फोटो कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.